नमस्कार, आपण पाहता tv9 marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सुरुवात करतो एका मोठ्या बातमीनं. कोरोनामुळे अवघ्या जगावर संकट कोसळले आणि त्यामुळे सर्वांना आतुरता आहे की कोरोनाचा नायनाट करणारी लस येणार तरी कधी. तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण कोरोना लस तुम्हाला कधी मिळणार यासाठी तुम्हाला सरकार SMS पाठवणार आहे. जगभरात 3 कोरोना लसींच्या चाचण्या आता अंतिम टप्प्यात आल्यात. भारतासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे लस बनवणारी कंपनी भारतीयच आहे. त्यामुळे लस प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार प्रयत्न करत आहे. कोरोनाची लस January किंवा February मध्ये येण्याची दाट शक्यता आहे. देशातल्या प्रत्येक नागरिकाला टप्प्याटप्प्यानं ही लस मिळणार आहे. सुरुवातीला आरोग्य कर्मचारी, आरोग्य वॉरियर्सना ही लस मिळेल. त्यानंतरची लस वरिष्ठ नागरिकांना दिली जाईल. यादीत नाव असलेल्यांना सरकार SMS पाठवेल. लसीकरणाची तारीख, वेळ आणि ठिकाण कळवेल. मेसेजेसमध्ये लसीकरण करणारी संस्था, आरोग्य सेवकाचं नाव असणार आहे. पहिल्या डोसनंतर दुसरा डोस कधी मिळणार याचीही माहिती SMSच्या द्वारेच मिळेल. दोन्ही डोस दिल्यानंतर डिजिटल QR आधारित सर्टिफिकेट देईल. सर्टिफिकेट हाच लसीकरण झाल्याचा पुरावा असणार आहे. लसीकरण झालेल्या नागरिकांवर सरकार लक्ष ठेवेल.